राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
एक रुपयात पीक विमा बंद, बोगस अर्ज गैरव्यवहारामुळे समिती सरकारला शिफारस. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारामुळे वादग्रस्त ठरलेली एक रुपयातील पीक विमा योजना बंद करावी अशी महत्त्वपूर्ण शिफारस कृषी आयुक्ताच्या अध्यक्षतेखालील समिती सरकारला केली. ओडिशा सरकारने गैरव्यवहारानंतर ही योजना बंद केली होती. या पार्श्वभूमीवर महायुती सरकार कोणता निर्णय घेते महत्त्वाचे ठरणार आहे. एकनाथ शिंदेच्या नाराजीमुळे पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती, दिल्लीत भाजप नेतृत्वाकडून दखल. पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी दिल्लीत भाजप नेतृत्वाकडे नाराजी व्यक्त केल्यानंतर रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला अवघ्या चोवीस तासात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिल्याचे समजते. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा. सीईटी साठी राज्यभरातून तीन लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांचे अर्ज. वडोदा तांगडा परिसरामधील रब्बी पीक धोक्यात, उत्पादन घट होण्याची शक्यता. पांढऱ्या धुक्यामुळे पिकांना फटका, शेतकरी संकटात. वडोदा तांगडा भोकरदन तालुक्यातील वडोदा तांगडा परिसरामधील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रब्बीची पेरणी केली आहे. यंदा विहिरी नाही, मुबलक पाणी असल्यामुळे पिकेही जोमात आली आहे. मात्र गेल्या आठवड्यात पडलेल्या पांढऱ्या धुक्यामुळे पिकांना फटका बसला असून उत्पादन घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आरबीआयकडून नरिमन पॉईंट येथील जागेचा विकास, फुकट देण्याचा ठराव एम एस आर सी कडून मंजूर. रेशीम शेती करणार मालामाल, चार पॉईंट अठरा लाखाचे अनुदान, कापड उद्योगात रेशीमला मोठी मागणी. अमरावतीमध्ये योग्य व्यवस्थापन शासन योजनेचा लाभ, बाजारपेठेत वाढती मागणी व मिळणाऱ्या चांगल्या भावामुळे रेशीम शेती फायद्याची ठरत आहे. मनरेगा अंतर्गत चार पॉईंट अठरा लाखाचे अनुदानही मिळत आहे. शिवाय हमखास उत्पन्न मिळत असल्याने शेतकऱ्यांचा कल रेशीम शेतीकडे वाढला आहे. पालकमंत्री पेचातून लवकरच मार्ग, एकनाथ शिंदे यांचं आव्हान, नाराज नसल्याचे स्पष्टीकरण. बीडची पालकमंत्री झाली असते तर अधिक आनंद, पंकजा मुंडे यांचं म्हणणं. निवडणुकीचे भवितव्य आधारितच सर्वोच्च न्यायालयाच्या अठ्ठावीस जानेवारी रोजी सुनावणीची शक्यता. दुष्काळी भागातून रेशीम उत्पादनाला चालना, दक्षिणेतील राज्याबरोबर व्यवहारात वाढ. मराठवाड्यामधील दुष्काळी पट्ट्यातून आता दक्षिणेत आणि पश्चिम बंगालपर्यंत नवा रेशीम मार्ग विकसित होऊ लागला आहे. गेल्या वर्षभरात मराठवाड्यातून बत्तीस पॉईंट पंचवीस टन रेशीम धाग्याची निर्मिती करण्यात आली आहे. सर्वाधिक तुती लागवड बीड जिल्ह्यात असून सुमारे पाच हजार सातशे अकरा एकरात तुती लागवड आहे. माहिती अधिकारातून तपशील उघड, अल्पसंख्याक विकास विभागाचा पंच्याऐंशी टक्के निधी अखर्चित.
दहा लाख टन साखर निर्यातीला परवानगी, केंद्राची अधिसूचना, देशातील साखर उद्योगात गोडवा. केंद्र सरकारने देशातील दहा लाख टन साखर निर्यात करण्यासाठी सोमवारी हिरवा कंदील दाखवला. या निर्यातीमुळे देशातील साखर साठा कमी होणे, पर्यावरण साखर दरात वाढ होणे, आंतरराष्ट्रीय बाजारातील चढत्या दराचा फायदा मिळणे, शेतकऱ्यांची ऊस देयक देण्यासाठी पैसे उपलब्ध होणे असे लाभ साखर उद्योगाला होणार आहेत. अडीच लाखावर उत्पन्न असणाऱ्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्टोक्ती. लाडली बहीण योजनेचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांनाच देणार. लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार नाहीत, मात्र ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या वर असूनही त्यांना लाभ मिळत असल्यास अशा महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी जालन्यातील कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केले आहे. सोन्यावरील सीमा शुल्कात वाढ शक्य. परकीय चलनवाढीचे व्यवहार तुटी वाढली, तस्करांच्या मुसक्या आवळण्याचे आवाहन. शेतकऱ्यांच्या भाषेत संशोधन हवे, प्रदूषण प्रा. जे. पी. जोशी यांचे प्रतिपादन. भात शेतीचे गव्यांकडून नुकसान, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्याची मागणी. सावंतवाडी येथील नावेली रेवटीवाडी येथील शेतकऱ्यांचे सुमारे एक एकर क्षेत्रातील वायंगणी भात शेतीचे रेड्यांनी नुकसान केले. मराठवाड्यातील आठशे एकोणऐंशी प्रकल्पातील पाणीसाठा बहात्तर टक्क्यांवर. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील आठशे एकोणऐंशी लघु, मध्यम, मोठ्या प्रकल्पासह विविध नद्यांवरील बांधकामांमध्ये असलेला उपयुक्त पाणीसाठा आता बहात्तर पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांवर आला आहे. पीक विमा योजनेतील भ्रष्टाचारावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुती सरकारवर टीका करण्यास सुरू केली आहे. थंडी पुन्हा कमी होण्याचा अंदाज. राज्यातील अनेक भागात आज गारठ्याचे प्रमाण वाढले. राज्यातील थंडी काहीशी वाढलेली दिसते. उत्तर भारतातही थंडीचे चढ-उतार कायम आहेत. राज्यात किमान तापमानात घट झाल्याने गारठा वाढला. पुणे जिल्ह्यातील ऊसदरांची कोंडी सुटण्याची शक्यता. सोमेश्वर तसेच भीमाशंकर कारखान्याकडून अठ्ठावीसशे रुपयांचा पहिला हप्ता जाहीर. कोल्हापूर विभागातून होणार चौऱ्याऐंशी लाख टन साखर निर्यात, बत्तीस लाख कारखान्यांना निर्यातीला परवानगी. केंद्र सरकारने देशभरातील कारखान्यानिहाय साखरेचा कोटा जाहीर केला. यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही साखर निर्यात करणे बंधनकारक असल्याचे आदेशात म्हटले आहे. शासनाकडे शेतकऱ्यांचे सर्व डिटेल्स, तरी बोगस अर्ज येतात कसे? रोहित पवारांचा सवाल. जळगाव जिल्ह्यात मका पिकाच्या क्षेत्रात मोठी वाढ. जळगाव जिल्ह्यातील रब्बी पिकांची पेरणी पूर्ण झाली आहे. त्यानंतर जिल्ह्यात खरीपनंतर रब्बीतही मक्याची लागवड वाढली असून एक लाख दोन हजार हेक्टरवर पोहोचली आहे. खानदेशात केळी दरात सुधारणा, कल कमाल दर अठराशे रुपयांवर. राज्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा, अशी मागणी नेते रविकांत तुपकर यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट घेऊन दिली.
ढगाळ हवामानासह गारठा कमी होण्याची शक्यता. तापमानात हलका बदल होऊन असून ढगाळ हवामानामुळे गारठा कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येणाऱ्या काही दिवसात हवामानात स्थिरता येण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे शेतकरी आणि नागरिकांना गारठ्याचा सामना कमी होईल.